आज आपण पाहणार आहोत मेदूवडा रेसिपी. त्यासाठी इथं मी 2 मोठ्या वाट्या उडदाची डाळ 2 तास भिजत ठेवलेली होती आणि आता आपण गाळणीच्या सहाय्याने डाळीतील पाणी पूर्णपणे निथळून घेणार आहोत आणि डाळ ओलसर असतानाच मिक्सरच्या भांड्यामध्ये याला वाटून घेणार आहोत. डाळ वाटत असताना मात्र पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. अगदीच मिश्रण कोरडे वाटले तर पोहे खातो ते 2 चमचे पाण्याचे आपण इथे ॲड करू शकतो आणि थोडी थोडी डाळ घेऊन अशा पद्धतीने याचे आपण बारीकसर असे मिश्रण वाटून घ्यायचे आहे. तुम्ही इथं पाहू शकत असाल, या पद्धतीने ही डाळ मी थोडी थोडी करून बारीक करून घेतलेली आहे आणि मिश्रण घट्ट झालेले आहे माझे. तुम्ही इथं पाहत असाल, अशा पद्धतीने हे डाळीचे मिश्रण बारीक वाटून घ्यायचे आहे. मी आता बाकी सर्व मिश्रण बारीक असे वाटून घेणार आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता आपण डाळीचे मिश्रण वाटून झाल्यानंतर सांबाराची तयारी करणार आहोत. त्यासाठी इथं कुकरमध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याचसोबत एक कांदा बारीक चिरून घेतलेला, सोबत एक टोमॅटो इथं मी चिरून या मिश्रणात ॲड करून घेतलेला आहे. आता आपण चवीनुसार थोडंसं मीठ या मिश्रणात ॲड करून घेणार आहोत. हळद थोडीशी ॲड करून घ्यायची आहे आणि याला झाकण लावून आपण 2 शिट्ट्या याच्या काढून घेणार आहोत. यामध्ये थोडासा मी तेलाचा सुद्धा वापर करून घेतलेला आहे. 2 शिट्ट्यानंतर हे मिश्रण आपण पाहू शकत असाल, अशा पद्धतीने डाळ शिजलेली आहे. आता याच्यात आपण अर्धी वाटी लाल भोपळ्याचे काप, त्याचसोबत शेवग्याच्या शेंगाचे काप या मिश्रणात ॲड करून घेतलेले आहे आणि परत एकदा एक शिट्टी आपण याची काढून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने 3 शिट्ट्यामध्ये सर्व मिश्रण आपण शिजवून घेतलेले आहे. आता एका भांड्यामध्ये तेल ॲड करून याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि तुम्ही इथं पाहत असाल कढीपत्त्याची काही पानं मी ॲड करून घेतलेली आहेत. मोहरी छान तडतडल्यानंतर कढीपत्ता ॲड करून घ्यायचा आहे आणि सोबतच लाल तिखट आपण या मिश्रणात ॲड करून घेतलेला आहे. लाल तिखट आपण चवीनुसार ॲड करून घ्यायचे आहे. मी इथं मोठा 1 चमचा लाल तिखट ॲड करून घेतलेले आहे. सोबतच आता आपण या मिश्रणामध्ये जे डाळीचे सर्व मिश्रण शिजवून घेतलेले होते ते आपण ॲड करून घेतलेले आहे. वरून थोडासा पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ मिक्स करून झाल्यानंतर याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे.
तुम्ही इथं पाहतच असाल. आणि या सांबारामध्ये आता आपण सांबार मसाला विकतचा मी इथं 1 चमचा ॲड करून घेतलेला आहे. सोबत गुळ आणि चिंचेचे पाणीसुद्धा अगदी 3 ते 4 चमचे इथं मी ॲड करून घेतलेले आहे. थोड्या प्रमाणातच चिंचेचे पाणी आपण ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजेच गूळ आणि चिंच मी थोडीशी भिजत ठेवलेली अर्धा तास आणि नंतर त्याचे पाणी इथं मी ॲड करून घेतलेले आहे. आता एका भांड्यामध्ये 1 चमचा तेल घेऊन याच्यामध्ये मी लाल मिरच्या ॲड करून घेतलेल्या आहेत, तडक्याच्या ज्या मिरच्या भेटतात त्या, आणि थोडीशी हिंग ॲड करून घेतलेली आहे आणि छान अशी याचा वरून तडका दिलेला आहे हिंग आणि लाल मिरच्यांचा, तुम्ही इथं पाहतच असाल. आणि छान अशी याला 2 ते 3 मिनिट उकळी काढून घेतलेली आहे. खायला तयार होतं चविष्ट असं हे सांबर, ते आपण आता मेदूवड्याबरोबर खाणारच आहोत. आता तुम्ही इथं पाहत असाल वड्याचं पीठ, याच्यामध्ये मी आता डाळीच्या पिठात या मीठ मिक्स करून घेतलेले आहे, तेही चवीनुसार घ्यायचे आहे, कारण आपल्याला चटणीमध्ये मीठ असणार आहे, सांबारामध्ये मीठ असणार आहे, त्यामुळे डाळीच्या पिठात योग्य प्रमाणात चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचे आहे. मीठ मिक्स केल्यानंतर हे पीठ एकाच डायरेक्शनने आपल्याला 2 ते 3 मिनिट एकसारखे असे फिरवून घ्यायचे आहे. तुम्ही इथं पाहत असाल 2 ते 3 मिनिट एकसारखी ही प्रोसेस करून घ्यायची आहे. पीठ थोडंसं हलकं पडेल, लूजसुद्धा पडण्याची शक्यता आहे. तुम्ही इथं पाहत असाल, पण याचे अगदी वडे सुटतात हाताच्या सहाय्याने, तुम्हाला मी इथं दाखवलेच आहेत. आता आपण इथे मी उलातनं घेतलेलं आहे, त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाण्यावरती हे पिठाचं मिश्रण ॲड करून घेतलेलं आहे. आणि पीठ थोडंसं माझं जास्त झालेलं आहे, यातलं मी थोडंसं पीठ आता काढते आहे आणि नंतर याचा वडा बनवून घेणार आहे. ज्या पद्धतीने मी प्रोसेस दाखवलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही ही प्रोसेस करू शकता. अगदी छोटे छोटे असे हे वडे ट्राय करून पाहू शकता. अशा पद्धतीने गोलाकार असा आकार आल्यानंतर मधून आपण याला होल पाडून घ्यायचा आहे. आणि आता हे मिश्रण आपण कढईतले तेल कडकडीत तापल्यानंतर कढईच्या तेलात सोडायचे आहे. तुम्ही इथं पाहत असाल तेल आपले छान असे कडकडीत तापलेले आहे. आणि ओलताना फक्त आपण तेलाच्या वरती असं पकडून धरायचं आहे आणि थोड्याच प्रमाणात त्याला हलवायचं आहे. आपोआप वडा लूज पडतो आणि तेलामध्ये पडला जातो. अगदी व्यवस्थित गोलाकार असा हा आपला वडा तयार होतो. तुम्ही इथं पाहतच असाल. अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पाहू शकता.
आणि वडे अत्यंत क्रिस्पी असे झालेले आहेत, तुम्ही इथं पाहतच असाल. छान तांबूस रंग आल्यानंतर या वड्याला आपण तेलातून बाहेर काढून घेणार आहे. वडे तळत असताना मात्र वडे टाकताना गॅसची हाय फ्लेम करायची आहे आणि वडे टाकल्यानंतर 1 मिनिटाने लगेच गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, म्हणजे वडा आपला आतूनसुद्धा छान तळला जातो. त्यासाठी इथे मी तुम्हाला दाखवलेले आहे. छान असा गोलाकार आपला वडा तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी सर्व वडे तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही इथं पाहतच असाल. अत्यंत क्रिस्पी असे बनलेले हे मेदू वडे आहेत. रेसिपी अगदी सोपी आहे आणि घरी तुम्ही सहजपणे बनवू शकता. रेसिपी नक्की ट्राय करा. हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. प्लीज चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.